चला, आज दुपारची वेळ झाली होती, भाजीला काय करावे तर सुचेनाच. मग लक्षात आलं की मिक्स भाजी करावी कडधान्यांची सगळ्याच. तर मी घेतलेलं आहे त्यासाठी वाटाणे जरा शिजून घेतले, उभा कांदा चिरून घेतला, मूग आणि मटकी एकत्र करून घेतली, कोथिंबीर आणि कढीपत्ता चिरून घेतलेला आहे. आणि त्यासाठी वाटाणे अगोदरच शिजून घेतले होते. तर मग म्हटलं आता लसण, खोबरं आणि आलं आणि आज बिना शेंगदाण्याचीच भाजी करावी असंच डोक्यात घेतलं, कारण की बिना शेंगदाण्याची भाजी खूप चविष्ट लागते. म्हणून मी डोक्यात घेतलं की आता मिक्स भाजी छान अशी करावी जराशी वेगळ्या पद्धतीनं. तर चला मग मी काय केलं, त्यासाठी खोबरं, लसूण, आलं वगैरे मस्त मिक्सरमध्ये छोटंसं बारीक करून घेतलं, थोडंसं अर्धा कप पाणी टाकून बारीक करून घेतलं. मुलांना पण खूप भूक लागली होती, म्हटलं भाजी तर काय करावं, पटकन सुचेन असं झालं. मग म्हटलं पटकन आपण छान अशी जरा वेगळी रेसिपी करून पाहूयाच. मग त्यासाठी मी तेल घेतलं, त्याच्यात थोडीशी मोहरी जिरी तडतडू दिली, त्याच्यामध्ये थोडीशी जिरी टाकून घेतली, थोडासा कढीपत्ता टाकून घेतला, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून घेतली आणि हे थोडंसं लालसर रंग येऊपर्यंत तळू दिलं. आता हे पहा, ह्याला लालसर रंग आलेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकली लाल मिर्च पावडर, थोडासा घरगुती आपला काळा मसाला आणि त्याच्यामध्ये कांदा मस्त परतू दिला. आज खूपच उशीर झाल्यामुळे म्हटलं रोज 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 भाज्या पण खाव्याशा वाटणात, नेमकं करावं काय. आणि याच्यामध्येच पटकन आता वाटाणे टाकून घेतले, मूग मटकी मिक्स केलेली टाकून घेतली. आणि लसूण आलं खोबरं बारीक होण्यासाठी त्याच्यामध्येच मीठ टाकून घेतलं होतं थोडंसं, तर मिठामुळे जास्त पटकन फ्राय होतं सगळं. त्याच्यात वाटाणे ओतून घेतले. आणि भाजीला मी कधी शेंगदाणे घालत नाही, अशा भाज्यांना शेंगदाणे घातल्याच्या नंतर आपली चव जरा वेगळी येते. त्याच्यामध्ये थोडंसं खोबऱ्याचं पाणी टाकून घेतलं आणि मस्त थोडंसं शिजू दिलं. आणि त्याच्यानंतर मी घरी आपला बनवलेला सुहाना मसाला जो असतो मटण मसाला, त्या टाईपचा मी घरी मनाने स्वतः बनवलेला मसाला आहे, त्याची मी ही रेसिपी एक दिवस टाकीन. आणि ह्या भाजीला आता कड आल्याच्या नंतर थोडासा वरून हा मसाला घरी बनवलेला पसरून घेतला, त्याने खूप छान अशी चव येते आणि रंगही भाजीला सुरेख येतो. मी एक वेळेस ह्या मसाल्याची नक्की रेसिपी फ्री टाकन आपल्या संकल्पसिद्धी टिफिन सर्व्हिस ग्रुप चॅनलवर.
आणि ही पहा आता आपली भाजी तयार झालेली आहे. त्याला खूप चवही सुंदर आलेली आहे आणि दिसती पण. आणि मी अर्धी कोथिंबीर कधी पण फोडणीच्या वेळेस थोडीशी टाकते आणि कड आल्याच्या नंतर थोडीशी टाकते. तर तुम्ही एकदा छान अशी ट्राय करा भाजी. आणि संकल्पसिद्धी चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.